नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊस मध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. बनाना हाऊस टिश्यू कल्चरची केळीची रोपं ही जी बाग आहे ती शेंडीचिंच, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथले शेतकरी आहेत प्रशांत लालासो शिंदे आणि साधारणतः आज 11 महिने पूर्ण होतात. अनंत अडचणी या शेती क्षेत्रामध्ये असतात, तशा अडचणींवरतीच मात करत आता ह्या स्टेजला ही बाग आलेली आहे. सुरुवातीला म्हणजे पाणी कमी पडणं, परत वारं वादळ, बऱ्याच गोष्टी ह्या सगळ्या या प्लॉटच्या माध्यमातून म्हणजे ह्या प्लॉटचा अनुभव इथं देऊन गेलेले आहेत. तर या विषयीची चर्चा आज प्रशांत शिंदेच्या कडून आपण करणार आहे. तुमचं पूर्ण नाव काय?
प्रशांत लालासो शिंदे, शेंडे.
गाव? हो. एकूण सगळं क्षेत्र किती आपल्या इकडे?
क्षेत्र सगळं 15 एकर आहे.
बर, त्यात काय काय आत्ताच्या घडीला?
आता ऊस एवढंच आहे, खोडवा आणि केळी आहे 1 एकर.
टोटल ऊस आणि केळी लावलेली आहे.
हा, केळी.
तर हे जे केळीचं क्षेत्र आहे ह्याच्यात काय होतं पहिलं?
ह्याच्यात पहिला गहू होता, हरभरा होता.
हम्म
ते फणलं, नांगरलं, त्यानंतर सऱ्या सोडल्या.
हम्म हम्म
सऱ्या सोडल्यानंतर लागवड केली.
बर, एक 6 बाय 5.
6 बाय 5 वर लागण आहे.
आणि रोपांची संख्या किती?
हा, 1500.
1500 रोपांची. तर बनाना हाऊस टिश्यू कल्चरची 1500 रोपांची ही बाग आहे. आणि शेणखताचा वापर काय केला का आपण?
नो डम्पिंग शेणखत केलं.
नो डम्पिंग. तसं बघितलं तर शेतकऱ्यांचे कष्ट म्हणा आणि शेतकऱ्यांचा जे प्रयत्न आहे तो एकदम प्रामाणिकपणे घेतला, सगळ्या गोष्टी एकदम परफेक्शननी केल्या.
2 1.
फक्त अडचण एक आली की फक्त पाण्याची, म्हणजे प्यायच्या पाण्याची सुद्धा अडचण आली.
पाण्याची अडचण.
अशा कंडिशन मध्ये पिकं जगवणं इतकी सोपी पण गोष्ट नव्हती. तरी पण मला वाटतं किती वेळा टँकर सोडून म्हणजे जगवली तरी. पण एकदा एकच आहे शेतकऱ्यांना मला सांगायचं की जर एखादा ताण, मोठा पाण्याचा ताण जर केळी पिकाला बसला ना तर तिथं परत ती बाग त्या पटीत परत सुधारत नाही लवकर.
4 टँकर सोडले.
अशा पद्धतीनं अडचणी येतात. पण तरी पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी कव्हर झालेलं दिसतंय.
कवर
घडाची रास जर म्हणलं तर एक 25, 26, 27 किलो पर्यंतची रास असं इथं बघायला मिळते. जिथं चांगल्या पद्धतीनं पाण्याचं जास्त लवणातलं रान आहे किंवा पाणी जिथं जास्त पडतंय तिथे एकदम ग्रीनरी आणि मोठा माल पण बघायला मिळतोय.
मोठा माल पडलेला.
अशा पद्धतीनं आहे. तर हे सगळं नियोजन करताना अंतर आपण किती ठेवलं? 6-5.
6 बाय 5.
6. एक जनरली आतापर्यंत ह्यातला काय माल दिलेला नाही आपण, तोडा नाहीच.
माल दिलेला नाही काय. काय
आता एक साधारणतः आत्ताच्या घडीला जर बघितलं तर मला वाटतं एक 4-5 टन माल सहजासहजी निघेल अशी इथली कंडिशन आहे. आणि देणं पण गरजेचं आहे, कारण ऊन वाढते आणि त्यात पाला जर पानांची संख्या कमी झाली तर डायरेक्ट थेट घडावरती ऊन पडलं तर क्वालिटी राहत नाही. त्यामुळं सहजासहजी शक्यतो शेतकऱ्यांनी जर जास्त प्रमाणात पाला किंवा कॅनोपी नाही राहिला तर लवकरात लवकर माल हा हार्वेस्टिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आतापर्यंत ह्या बागेला खर्च किती आला असेल?
1.25 लाख झाला.
1.25 लाखापर्यंत, 1,500 रोपांचे, 1,500 रोप, 1500 रोपांचा ही बाग आहे आणि 1.25 लाख रुपयापर्यंतचा खर्च इथं आलेला आहे.
हा. हा, 1500 रुपये.
आत्ताच्या घडीला उत्पादन जर आता ह्यातलं बघितलं आपण तर एक साधारणतः जनरली 10 रुपये प्रमाणच आपण जरी कॅल्क्युलेट केलं तरी पण काय माझ्या मते थोडंसं आता कसं आहे, टेम्परेचरमुळं फक्त अडचण आली, नाही तर बाकीची काय नाही, बाग एक नंबर होती.
बागेत.
टेम्परेचर आणि पाणी, म्हणजे पाण्याचं शॉर्ट झालं म्हणूनच आज ही परिस्थिती दिसते. तसं म्हणलं तर थोडंसं उत्पादन कमी निघेल, पण बऱ्यापैकी घातलेला खर्च तरी निघावा अशा पद्धतीची ही बाग आता इथे ह्या स्टेजला येऊन पोहोचलेली. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आतापर्यंत एकदम सुरुवातीला कुठल्या महिन्यात आपण लागवड केली आणि कशी केली?
19 जूनला लागवड केलेली होती.
जून मध्ये.
हा, 19 जून मध्ये.
हा, आणि तिथनं पुढे पाऊस काय पडला होता?
पाऊस जुलै मध्ये पडला. आपण जून मध्ये वाट बघितली पावसाची. त्यानंतर पाऊस थोडाच झाला, म्हणजे पाऊस पाऊस नव्हता.
जुलै मध्ये असा किती पाऊस पडला? नाही, म्हणजे पाऊस नाहीच आहे थोडक्यात.
हा, एक जगावा असा पाऊस झाला.
आता दुसरा पावसाळा आला तरी पण हा नाही नाही, पण आता दुसरा पावसाळा आला तरी अजून पावसाचा पत्ता नाही.
काय पाऊस
आणि त्याचाच परिणाम म्हणजे मागच्या 1-1.5 महिन्यापर्यंत प्यायला पाण्याची सुद्धा अडचण निर्माण झाली.
टँकर.
तर मग ही केळी जगवणं एवढं सोपं काम नव्हतं, पण प्रशांत शिंदेनी त्याच कष्टातनं प्रयत्नातनं हे करून दाखवले. आज बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचा माल आहे. फक्त एवढंच आहे की हा लोकल मार्केटला जाईल, एक्सपोर्ट नाही होणार. पण नेक्स्ट मी 100% ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की ह्याच खोडवा पिकाचं एवढं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करू की ह्यांचीच एक शूटिंग तुम्हाला एक्सपोर्ट होताना, खोडवं पीक सुद्धा एक्सपोर्ट करतानाच मी निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून एक आश्वासन देईल शेतकऱ्यांना की करून दाखवणार. पण ऍक्च्युअल काय होतं, एक चांगलं उत्पादन यायचं म्हणलं ना तर नुसतं काय फक्त एका गोष्टीवर अवलंबून नाही, नुसतंच रोपं भारी आहे किंवा नुसतंच मार्गदर्शन आहे म्हणून नाही, त्याला थोडीशी निसर्गाची साथ, पाणी, जमीन, हवामान, व्हरायटी या सगळ्या गोष्टी आणि मुळात शेतकऱ्याचे कष्ट. तर ही काय फक्त आमच्या रोपांमुळेच असं घड पडलाय किंवा एवढ्या अडचणीतनं सुद्धा एवढं चांगल्या पद्धतीने बाग आली असं नाही. शेवट शेतकऱ्याचे कष्ट तितक्याच त्याच पटीने महत्वाचे आहेत आणि सगळ्या शेतकऱ्याच्या कष्टाचं फळ हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत दाखवतोय. तर अशाच प्रकारचे एखाद्या नवीन यशोगाथेत नवीन शेतकऱ्यासोबत नवीन ठिकाणी भेटूया. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद. पण त्याआधी ज्यावेळेस पण तुम्ही टिश्यू कल्चरची केळीची रोपं निवडणार नसाल तर त्यावेळेस अशा काही शेतकऱ्यांच्या बागा तुम्ही बघा, त्यांचा अनुभव बघा आणि मग त्याच्यानंतरच टिश्यू कल्चरच्या केळी रोपांची निवड करा.